नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नगरसेवक ह्या पदासाठी वसईत इलेक्शन चालू आहे. आता शेवटचा एक तास बाकी आहे आणि ह्या शेवटच्या एक तासामध्ये आपण इथे बघत आहोत, आम्ही सेंट फ्रान्सिस स्कूल 100 फूट या सेंटरवरती उभे आहोत. येथे अपंग व्यक्ती, आजारी व्यक्ती यांना देखील आणण्याचा प्रयत्न करून, म्हणजे प्रत्येक माणसाला असलेला वोटचा अधिकार हा फुकट जाता कामा नये, म्हणून येथे कोणत्याही प्रकारचे आजारी असले, चालता येत नसेल तरी एकमेकाच्या साहाय्याने ह्या सेंटरवरती येऊन वोटिंग करत आहेत. तर आम्ही देखील आपणा सर्वांना सांगत आहोत की तुम्ही घरी असाल, सुट्टी असेल तर आता शेवटचा एक तास तुमच्यासाठी बाकी आहे, तुम्ही वोटिंग येऊन करावी. वोट हा आपला अधिकार आहे आणि हा अधिकार तुम्ही फुकट जाऊ देऊ नका. कारण आताच आम्ही बघत आहोत ह्या ठिकाणी इक्बाल हुद्दा आणि जयेशभाई अजमेरा यांनी एका आजारी व्यक्तीला हॉस्पिटलमधून त्यांना इथे वोटिंगसाठी घेऊन आले आणि ती व्यक्ती देखील आता वोटिंग करणार आहे. म्हणजे आजारी व्यक्ती आणि अपंग व्यक्ती इथे वोटिंग करू शकतात, परंतु आपण घरी झोपत असू तर तुम्ही या आणि वोटिंग करा. आपका वोट हो गया?
बस, अभी अंदर.
अंदर जा रहे?
Yes, sir.
Okay, आप क्या लोगों को बोलेंगे कि वोटिंग करने के लिए निकलने के लिए अभी बाकी है?
वोटिंग निकलना है, करना जरूरी है. अपने वसई विरार वाले लोगों को वोटिंग मस्ट बी
वोटिंग करना मांगता है.
वोटिंग करना है बस. हाँ.
आज लेके आहे, तुम्ही काय सांगाल? हॉस्पिटल म्हणजे एखादा व्यक्तीचा एक वोट देखील फुकट जाता कामा नये.
प्रश्नच नाही. अर्थात एक एक वोटची महत्व असतं आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना त्याची पण इच्छा होती, तर जरी मी हॉस्पिटलमध्ये आहे तरी डॉक्टरला स्पेशल रिक्वेस्ट करून त्यांनी सांगितलं, मला कुठल्याही हिशोबाने मला मत द्यायचं आहे, माझा मत वाया जायला नाही पाहिजे. तर त्यांनी परवानगी घेतली आणि त्यांना इथे आम्ही घेऊन आलो, सो that तो मत देऊ शकतो.
तर आपण ऐकलं, येथे या ठिकाणी इक्बाल हुद्दा साहेबांचं देखील म्हणणं आहे की जर का आपल्याला मतदान करायची इच्छा असेल, आपलं मत असेल तर वाया घालवू नका तुम्ही. तुम्हाला जर का कोणत्याही प्रकारचा आजार असेल, तुम्ही येऊ शकत नसाल तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला येण्या जाण्याची मदत करू आणि आम्ही तुम्हाला सहकार्य करू. परंतु तुम्ही आता शेवटचा एक तास बाकी आहे, तुम्ही आपले वोट हे इथे देऊन आपला अधिकार पूर्ण करा. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप दाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.